असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंदी पौळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी पौळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. रहिवास असे तुझा कैलासपुरी, रहिवास असे तुझा कैलासपुरी, बघावया हारी आले नंदा घरी, बघावया हारी आले नंदा घरी. नंदीवरी स्वार झाले भस्म कपाळा, नंदीवरी स्वार झाले भस्म कपाळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. अलक म्हणोनिया करी पुकार, अलक म्हणोनिया करी पुकार, भयभीत यशोदेने लाविले दार, भयभीत यशोदेने लाविले दार. कवटाळून हृदयाशी धरी सावळा, कवटाळून हृदयाशी धरी सावळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. बोलावूनी गोपिकेशी म्हणे आला घालावी भीक, बोलावूनी गोपिकेशी म्हणे आला घालावी भीक, अन्न वस्त्र काय हवे पुसा अनेक, अन्न वस्त्र काय हवे पुसा अनेक, काही नको मजला दाखवी बाळा, काही नको मजला दाखवी बाळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. रांगत रांगत दारी आले नंद अंगणी, रांगत रांगत दारी आले नंद अंगणी, हारी हार भेट झाली नंद सदनी, हारी हार भेट झाली नंद सदनी. ऋषी मुनी पाहतात सुख सोहळा, ऋषी मुनी पाहतात सुख सोहळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. नंदी पौळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी पौळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा.